नमस्कार, माझं नाव प्रसाद संजय कोळे आहे. लगभग आपण धुळे जिल्हा ह्या ठिकाणी कुसुंब्या गावात आलेलो आहे आणि आपल्याला समोर दिसते मका हे पीक. तर ह्याचा रिझल्ट आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर ह्या मका पिकामध्ये आपण काय काय वापरलं हे जाणून घेऊया पहिले. नमस्कार, काय वापरलं ह्या मका पिकामध्ये?
नमस्कार. या मक्यामध्ये पहिले पेरलं, पेरल्यानंतर याची खत फवारणी केली.
हां,
तुम्ही जी टॉनिक दिलेली होती ना, ती टॉनिक आणि ते तुमचा खत कोणतं आहे ते बोसरं खत ते लावला, त्याच्याने भरघोस उत्पन्न यावर्षी मस्त भेटलं.
भुवस्त्र. तर जबरदस्त असं बघा, सुरुवातीला भुवस्त्र वापरलं.
हो,
लगभग किती वापरलं? 2 बॅग.
2 बॅगे.
2 बॅग भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक आणि MI स्प्रेची एक फवारणी केलेली, बरोबर.
हां. हं, हं, हं.
लगभग आता हे कवा केलेली ही पेरणी ह्याची?
याची 16 जूनला.
16 जूनला फवारणी केली, म्हणजे लगभग 2 महिन्याचा हा मका आहे.
मका आहे.
तुम्हाला आता दिसतोय की माझ्या हाईटपेक्षा जास्त उंच, म्हणजे 6 फुटापेक्षा जास्त उंच मका झालेला आहे.
उंच.
माझी 6 फूट 2 इंच हाईट आहे, त्याच्यापेक्षा जास्त पटीने बघा अजून म्हणजे 6.5-7 फुटाच्या आसपास मक्याची वाढ झालेली आहे. आणि फक्त 2 भुवस्त्र आणि एक फवारणी, ग्रोमॅजिक आणि MI स्प्रेची फवारणी केलेली, एवढा जबरदस्त.
फवारणी. हं,
आणि पहिले तुम्ही या मका लावलेला त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
हं. याच्यात भरपूर दुप्पट तिप्पटने हे आलेला आहे माल.
म्हणजे एवढी उगवण क्षमता होती का म्हणजे प्रत्येक ठिकाणी?
नाही नाही, पहिले नव्हती एवढी.
म्हणजे एक समांतर हाईट आहे आणि प्रत्येक बीला मक्याचं हे रोप लागलेलं आहे.
हं,
म्हणजे एवढ्या, म्हणजे तुम्हाला दिसत नाही की पलीकडे काय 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 आहे किंवा काय, एवढे ते दाट मका आलेला आहे आणि एवढा हाईट आणि मक्याची साईज बघा.
हं.
आता 2 महिन्याचाच मका आहे, पण मक्याचे इकडे बघा, मक्याचे हे कसे आलेले आहे बघा, कणसं कसे आलेले आहेत, एकदम जबरदस्त कणसं आलेले आहेत मक्याची.
इकडे बघा.
म्हणजे ही ताकद फक्त माय लाईफस्टाईल ग्रो मॅजिक आणि MI स्प्रेची आणि भुवस्त्राची आणि इंडिया ग्रोची आहे.
इंडिया.
तर thank you so much. चांगला रिझल्ट आपल्याला इथं भेटलेला आहे.
एका झाडाला तीन आले.
आणि काय काय ठिकाणी असं आहे की 2-2 3-3 सुद्धा मके आलेले आहेत त्या ठिकाणी, पण चांगल्या वाढीचे, चांगले म्हणजे चांगले मोठमोठे आलेले आहेत.
चांगलं.
असं नाही की बाबा दुसरा मका छोटा एक मोठा, असं नाही आहे. दोन्हीही मके किंवा तिसरा सुद्धा आलेले, ती तिसऱ्याचं काय नाही, पण दोन्ही जे आलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रमाणात चांगले मोठे वगैरे मक्याचे कणसं आलेले आहेत. आता इथे आपण बघूया काही ठिकाणी, इथे बघा 2-2 मके म्हणजे साईड बाहेरच्या साईडला दाखवतोय, आतमध्ये पण भरपूर मोठे आलेले आहेत. तर चांगल्या प्रकारे इथे पण बघा, म्हणजे अशा प्रकारचा रिझल्ट आपल्याला फक्त इंडिया ग्रो ब्रँडमुळे भेटतोय. तर सर्व शेतकऱ्यांना सांगेन की आपलं हे इंडिया ग्रो ब्रँड वापरावा आणि स्वतःच्या शेताचा रिझल्ट घ्यावा.
तर शेतकऱ्यांना काय सांगाल की त्यांनी प्रोडक्ट वापरावे कसं?
सर्व शेतकऱ्यांना सांगायचे आहे की हे जो प्रोडक्ट आहे सगळ्यात भारी रिझल्ट आणि चांगला मग उत्पन्न, कमी खर्चात जास्त उत्पन्न. या लोकांनी सर्वांनी माझी ही विनंती आहे की असा प्रोडक्ट वापरावा त्यांनी.
चालेल, धन्यवाद. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल, जय इंडिया ग्रो.